भावनांवर नियंत्रण मिळवा, हळूहळू लाभ कमवा. कर्क राशीच्या संवेदनशील, प्रेमळ आणि अंतर्मुख मंडळींनो, तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या राशीचं चिन्ह आहे खेकडा, जो समुद्रात खोलवर जातो, पण घर म्हणजे त्याचं कवच असतं. खरं आहे ना? तुमच्यासाठी घर म्हणजे केवळ निवाऱ्याची जागा नाही, तर ती भावनांची दुनिया आहे. कधीकधी तुम्ही स्वतःला इतकं गुंडाळून ठेवतात की लोक म्हणतात हे शांत का आहेत? मात्र तुमच्या मनामध्ये भावना समुद्रासारख्या उधाणलेल्या असतात. या डिसेंबर महिन्यात तुमच्या त्या भावनांचा प्रवास, तुमचं नशीब आणि तुमचं कर्म हे सर्व बदलणार आहे. कर्क राशी म्हणजे प्रेमाचं मूळ स्वरूप, हृदयाने विचार करणारे, इतरांसाठी जगणारे. तुमचं मन म्हणजे जिथे प्रेम आणि करुणा आहे तिथेच देव आहे. तुमच्या भावनांमध्ये शक्ती आहे, जिथे प्रेम असतं तिथे चमत्कार घडतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे हे आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या राशीत भाग्येश आलेले आहेत. विशेष बाब म्हणजे ते उच्चीचे आहे. त्याचवेळी पंचमेश पंचमात स्वराशीचे विराजमान आहेत. अर्थात पंचमेश आणि भाग्येश यांच्या धर्म त्रिकोण स्थानांमध्ये नवपंचम योग घडून आलेला आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. त्यानुसार व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या मनातील विचार योग्य मार्गाने व्यक्त होतील, ऐकणारे लोक प्रेरित होतील. या महिन्यात एकच सूत्र लक्षात ठेवा, आपल्या भावनांना दाबू नका तर प्रत्यक्ष कृतीत उतरवा, हा सल्ला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात पंचमेशासह विराजमान आहेत, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. क्रिएटिव्हिटीतून धन प्राप्त होणं हा अत्यंत सुंदर योग इथे बनतो. धनाचा प्रवाह सुरू राहील. खर्चाचं नियोजन करणं आवश्यक आहे. कुटुंबातील एखादा जुना वाद शांततेने आणि प्रेमाने मिटेल. आपली वाणी मधुर ठेवा, कारण तुमच्या एका शब्दाने इतरांचं मन भरून येतं हे लक्षात घ्या.
पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होत आहे. विशेषतः शिक्षणासाठी, करिअरसाठी तुम्ही अनेक प्रवास करणार आहात. तो प्रवास तुमच्यासाठी लाभदायक देखील राहील. तसंच या काळात तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहणार आहे, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तु, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने या काळात आईच्या आशीर्वादाने तुमच्या अनेक अडचणी दूर होणार आहेत, म्हणून तुम्हाला तुम्ही आपल्या आईची विशेष काळजी घ्या. आदराने त्यांची विचारपूस करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. नवीन वास्तू संदर्भात तुम्ही काही नियोजन करीत असाल तर हा काळ सकारात्मक म्हणता येईल, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. तुमची स्वप्नपूर्ती नक्कीच होईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने कर्क राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना एकाग्रतेचा राहील. तुम्ही ध्येय ठरवून त्या दृष्टीने अभ्यास कराल आणि त्यात उत्तम यश देखील प्राप्त कराल. तुमचा भावनिक दृष्टिकोन तुमच्या ज्ञानात खोली आणेल. प्रेम संबंधात भावनिक स्पष्टता आवश्यक आहे. नातं खरं असेल तर थोडं अंतर देखील प्रेम वाढवतं. विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता कुटुंबियांकडून येणारे प्रस्ताव शुभ असतील. विवाह योग जुळून येताना दिसत आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करा. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, सदुपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने मनावर ताण आला की शरीर संकेत देतं. थकवा येणं, झोप कमी होणं, पोटाचा त्रास अशा समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. चंद्राच्या प्रभावामुळे मन अस्वस्थ होतं. त्यावर ध्यान, प्रार्थना हे उत्तम मार्ग आहे. शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही, मात्र त्यासाठी तुम्ही शांत आणि संयमी राहायला हवं हे लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कर्माचा आणि कृतज्ञतेचा आहे. कार्यक्षेत्रात तुमचं नाव घेतलं जाईल. हा माणूस विश्वास ठेवण्यासारखा आहे अशी चर्चा होईल. जे जातक आपल्या नोकरीमध्ये बदल करू इच्छित आहे त्यांच्यासाठी महिन्यातील शेवटचा आठवडा अनुकूल आहे. व्यावसायिक जातकांना आपल्या जुन्या ग्राहकांकडून लाभ प्राप्त होऊ शकतो. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने कर्क राशीचे ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे घरातील केंद्रबिंदू होय. या महिन्यात तुमचं हसणं कुटुंबात आनंद निर्माण करेल. आठवणी लिहा, अनुभव शेअर करा, ते तुमचे आशीर्वाद बनतील. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने कर्क राशीसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास महिन्याच्या सुरुवातीला तुमचे भाग्येश स्वतः राशीत विराजमान आहेत.
महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर, सप्तम स्थानावर आणि भाग्यस्थानावर पडत आहे. भाग्येश गुरुदेव तुमच्या नशिबात प्रकाश आणतील. तसंच तुमचे पंचमेश पंचम स्थानातच विराजमान आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. भाग्येश गुरुदेव पाच तारखेला वक्री अवस्थेत तुमच्या व्ययस्थानात जातील. तेथून तुमच्यासाठी बऱ्यापैकी संघर्षाचं प्रमाण वाढेल. व्ययस्थानातील गुरुदेवांमुळे तुम्हाला अनेक संघर्षाचा सामना करावा लागेल. महाभारतात एक प्रसंग आहे. द्रौपदी श्रीकृष्णाला विचारते की मी इतकी संकटं का भोगत आहे? त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कारण तुझ्यामध्ये करुणा आहे. करुणा असलेल्या माणसामध्ये जग बदलण्याची क्षमता असते. तीच करुणा तुमच्यात देखील आहे. या महिन्यात संकटं आली तरी ती तुम्हाला सामर्थ्यवान बनवतील. ही बाब लक्षात घेऊन संकटाचा धैर्याने सामना करा, हा सल्ला देण्यात येत आहे. लाभ व इच्छापूर्तीच्या दृष्टीने लाभाचा काळ हळूहळू सुरू होईल. घर किंवा नात्याशी संबंधित इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. एखादी इच्छापूर्ती होऊ शकते, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने अनेक प्रवास घडून येणं, परदेशात जाण्याचे योग निर्माण होणं असे अनेक संकेत दिसत आहेत. विशेषतः शिक्षणासाठी, आध्यात्मिक कार्यासाठी हा काळ शुभ म्हणता येईल. या काळात तुम्ही अनपेक्षित खर्च टाळा. भावनांमध्ये पैसे खर्च करू नका. एकदा चंद्रदेवाने समुद्राला विचारलं की प्रत्येक रात्र वाढतो आणि घटतो देखील, परंतु तू मात्र कायम शांत कसा? त्यावर समुद्र म्हणतो की मी माझ्या लाटांना रोखत नाही, त्यांना परत स्वतःमध्ये सामावून घेतो. हाच धडा कर्क राशीच्या जातकांसाठी आहे. भावनांना रोखू नका, मात्र त्यात वाहत देखील जाऊ नका. ती तुमची शक्ती आहे, कमजोरी नाही. एक प्रश्न विचारते, या महिन्यात तुमचं मन कोणत्या भावनेत सर्वाधिक गुंतलेलं आहे? प्रेम, घर की काम? हा व्हिडिओ जर तुमच्याशी जोडला गेला असेल, हे विचार तुमच्याशी जुळून येत असतील तर तसं कमेंटमध्ये नक्की लिहा. आकाशातील चंद्र बदलतो पण प्रकाश कायम राहतो. तसंच परिस्थिती बदलली तरी तुमचं प्रेम आणि करुणा कायम ठेवा. हे चॅनल फक्त ज्योतिष शिकण्यासाठी नाही, राशी भविष्य समजून घेण्यासाठी तर मनाला दिशा देण्यासाठी देखील आहे. कारण भावना योग्य मार्गावर चालल्या की ग्रह देखील हरतात, हे लक्षात घ्या. चंद्राच्या गोचरवरून आपल्या आयुष्यातील शुभ अशुभ दिशू दिवस ठरतात.
त्या दृष्टीने या महिन्यात कर्क जातकांसाठी नऊ, एकोणावीस आणि एकोणतीस हे शुभ आहेत. महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर सात, सतरा आणि सव्वीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल. या काळात स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं आपल्या कुटुंबाचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने लग्नेश, भाग्येश आणि लाभेश यांच्या संतुलनासाठी मी राशीनुसार काही तुम्हाला उपाय सांगणार आहे, जे कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी देखील तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यानुसार कर्क राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुमचे राशी स्वामी चंद्रदेव आहेत. त्यानुसार मन आणि भावनिक स्थैर्य मिळवण्यासाठी मी आता तुम्हाला उपाय देईल. या काळात उपासना म्हणून तुम्ही गणपती अथर्वशीर्ष पठण करायला हवं. व्रत म्हणून सिद्धिविनायक दर्शन आणि संकष्टीच्या रात्रीच्या शांत प्रकाशा प्रकाशात गणेश ध्यान करायला हवं. मन स्थिर, बुद्धी निर्मळ हो असा संकल्प करा. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी महोगनी ब्रेसलेट हे अत्यंत उपयुक्त आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ते ऑनलाईन मागवू शकता. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.